जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. हे आवाज असा पाहिजे, सह्याद्रीला गेला पाहिजे. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
आज कळालं भाऊ, गरिबाची ताकद किती मोठी आहे.
कोण प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतांश राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. हे आवाज असा पाहिजे, शिवनेरीवरती आवाज गेला पाहिजे, शिवनेरीवरती.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
छत्रपती शिवाजी महाराज की. अरे एक मराठा, अरे एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. अरे कोण म्हणताय येत नाही, अरे कोण म्हणताय येत नाही. धर्मवीर संभाजी महाराज की.
ए, थांबा रे. ए, थांबा एक मिनिट, थांबा, मला बोलायचं थोडं. एक मिनिट. अभ्यासक वाचा तो, अभ्यासक दोन चार जण वाचा तो रे. आणि मला सांगा त्यात काय आहे का, वाचा लगेच. अभ्यासक उजव्या बाजूला या, बाकीचे अभ्यासकाजवळ गर्दी करू नका. सगळे अभ्यासक उजव्या बाजूला या. अभ्यासकाने वाचिल्यावर अभ्यासक जर म्हणले हे योग्य तर आपण थांबणार आहे. सगळ्या अभ्यासकाजवळ द्या शब्द. शांतता शांतता राखा, शांतता राखा.
अवांतर गर्दी करू नका. अभ्यासक अवांतर गर्दी करू नका. सर्वांना संधी द्या. अभ्यासक सर्वांना तो जी ती जी आलेली आहे सगळ्यांना.
पाटील
संघर्ष योद्धा मनोजदादांचा, संघर्ष योद्धा मनोजदादांचा, अखंड मराठा समाजाचा, अखंड मराठा समाजाचा.
हे योग्य तर आपण म्हणणार आहे सगळ्या अभ्यासाजवळ द्या शब्द.
आवाजाकडे लक्ष द्या, आवाजाकडे लक्ष द्या, आवाजाकडे.
तर 58 लाख नोंदी सापडल्यात, त्याचा रेकॉर्ड ग्रामपंचायतला लावा, म्हणजे लोकाला कळन तरी मग ही नोंद निघाली का नाही. लोकाला मिळत लागन 58 लाख म्हणजे नोंदी कुठे आहेत. ग्रामपंचायतला लावा, लोक अर्ज करतील आणि घेतील. आणि दुसरं विखे साहेब एकदम महत्वाचा प्रश्न आहे, आता त्या लावून तुम्ही द्याच बरं का प्रमाणपत्र, पण व्हॅलिडिटी आत्तापर्यंत, आज तारीख किती आहे? 2. तुम्ही आत्ता इथून गेले नाही का आदेश काढा. आत्तापर्यंतच्या व्हॅलिडिटी वर्ष वर्ष झाले लोक रोखून धरल्यात. 25,000 रुपये दिले की एक मिनिटात व्हॅलिडिटी देतो. याचा अर्थ खोटी आहे का? नाही. तो दाटून म्हणतो तांत्रिक अडचण होती, म्हणजे नंबर लागला. रडत रडत अंतरवालीला आले.
बाप.
नाही आहे, आई होती.